नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे खेळ पुरस्कार 2024-25. यामध्ये महत्त्वाचे खेळ पुरस्कार आपण पाहणार आहे, जे की 2024-25मध्ये मिळालेले आहेत. येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे. RRB NTPC असेल, ग्रुप D असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, तसेच नोंदणी आणि मुद्रांक तसेच इतर सरळ सेवा भरतीसाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. सिलेक्टेड प्रश्न घेतलेले आहेत पुरस्कारवर, जे एक्झाममध्ये येऊ शकतात. व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2024 पुरुष एकल विजेता कोण आहे? पुरुष एकल आहे जेनिक सिन्नर, इटली. दुसरा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2024 महिला एकल विजेता कोण आहे? तर महिला विजेता आहे आर्यना सबलेंका, बेलारूस. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2024 पुरुष युगल विजेता कोण आहे? इथे युगल विचारलं आहे, तर याचं योग्य उत्तर आहे रोहन बोपन्ना आणि मैथू एबडन. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2024 महिला युगल विजेता कोण आहे? तर महिला युगल विजेता आहे श्वेता भामोर आणि चेरिल सव. पुढचा प्रश्न पाहू, french open टेनिस 2024 पुरुष एकल विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज, स्पेन. यामध्ये आपण पहिले सर्व टेनिस टुर्नामेंट जे होतात त्या पाहणार आहे. ऑस्ट्रेलियन, फ्रेंच, विम्बल्डन आणि US open यावरचे सर्व प्रश्न आपण यामध्ये पाहणार आहे. तर पुढचा प्रश्न आहे, french open टेनिस 2024 महिला एकल विजेता कोण आहे? उत्तर आहे याचं इगा स्वियाटेक, पोलँड. पुढचा प्रश्न आहे, french open टेनिस 2024 पुरुष युगल विजेता कोण आहे?
तर पुरुष युगल आहे मार्सेलो एरवलो आणि मेट पाविक. पुढचा प्रश्न आहे, french open टेनिस 2024 महिला युगल विजेता कोण आहे? तर महिला युगल आहे बारबोरा क्रेजिसिकोवा आणि कॅथरीन मिसेल. पुढचा प्रश्न आहे, wimboldon open टेनिस 2024 पुरुष एकल विजेता कोण आहे? तर उत्तर आहे कार्लोस अल्कराज, स्पेन. पुढचा प्रश्न आहे, Wimbledon open टेनिस 2024 महिला एकल विजेता कोण आहे? तर बारबोरा क्रेजिसिकोवा, चेक गणराज्य. पुढचा प्रश्न आहे, Wimbledon open टेनिस 2024 पुरुष युगल विजेता कोण आहे? तर नील स्कोप्स्की आणि मिसेला मिसेल. पुढचा प्रश्न आहे, Wimbledon open टेनिस 2024 महिला युगल विजेता कोण आहे? तर बिलांडा रिनिकोवा आणि बियाकोना रिनिकोवा. पुढचा प्रश्न आहे, UN open tennis 2024 पुरुष एकल विजेता कोण आहे? तर जेनिक सिन्नर, इटली. पुढचा प्रश्न आहे, US open tennis 2024 महिला एकल विजेता कोण आहे? तर आर्यना सबलेंका, बेलारूस. पुढचा प्रश्न आहे, US open tennis 2024 पुरुष युगल विजेता कोण आहे? युगलमध्ये आहे मॅक्स पर्सेल आणि जॉर्डन थॉम्पसन. पुढचा प्रश्न आहे, US open tennis 2024 महिला युगल विजेता कोण आहे? तर ल्युडमिला किचेनोर आणि जेलेना ओस्टापेंको. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2025 पुरुष एकल विजेता कोण आहे? तर जेनेक सिन्नर, बेलारूस. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2025 महिला एकल विजेता कोण आहे? तर मॅडिसन कीज, USA.
पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2025 पुरुष युगल विजेता कोण आहे? तर हॅरी हेलिओवारा फिनलँड आणि हेनरी पॅटन ब्रिटन. पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस 2025 महिला युगल विजेता कोण आहे? तर केत्रिना सिनियाकोवा चेक गणराज्य आणि टेलर टाउनसेंड USA. पुढचा प्रश्न आहे, vijay hajare trophy 2024-25 कोणी जिंकली? तर कर्नाटकने जिंकली आणि किती पाचव्यांदा ही ट्रॉफी जिंकली आहे. उपविजेता आहे विदर्भ. पुढचा प्रश्न आहे, रणजी ट्रॉफी 2024-25 कोणी जिंकली? तर रणजी जिंकली आहे विदर्भाने आणि उपविजेता आहे केरळ. पुढचा प्रश्न, kho kho world cup 2025 पुरुष कोणी जिंकला? तर भारताने kho kho वर्ल्ड कप 2025 जिंकला आणि उपविजेता आहे नेपाळ. पुढचा प्रश्न आहे, kho kho वर्ल्ड कप 2025 महिला कोणी जिंकला? तर महिला पण भारताने जिंकला आहे. यामध्ये उपविजेता आहे नेपाळ. पुढचा प्रश्न आहे, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा 2024 पुरुष कोणी जिंकली? तर लक्ष्य सेन. पुढचा प्रश्न आहे, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा 2024 महिला कोणी जिंकली? तर PV सिंधूने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, अंडर 19 एशिया वर्ल्ड कप 2024 कोणत्या देशाच्या टीमने जिंकला? तर बांगलादेशने जिंकला आहे आणि भारताला हरवला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुरुष ज्युनियर हॉकी एशिया कप 2024 कोणत्या देशाच्या टीमने जिंकला आहे? तर भारताने जिंकला आहे आणि पाच वेळा हा पाचव्यांदा जिंकला आहे. यामध्ये पाकिस्तानला हरवला आहे. पुढचा प्रश्न आहे, महिला ज्युनियर हॉकी एशिया कप 2024 कोणत्या देशाच्या टीमने जिंकला आहे? तर भारताने जिंकला आहे. लगातार दुसऱ्यांदा हा कप जिंकला आहे. यामध्ये चीनला हरवलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, 20वी एशियाई महिला बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024 कोणी जिंकली? तर ही जपानने जिंकली आहे. उपविजेता आहे दक्षिण कोरिया. आयोजन आहे नवी दिल्ली येथे. पुढचा प्रश्न आहे, विश्व बिलियर्ड्स चॅम्पियनशिप 2024 कोणी जिंकली? तर पंकज अडवाणीने जिंकली आहे. आयोजन करण्यात आलं होतं दोहा, कतर येथे. पुढचा प्रश्न आहे, 15वा इराणी कप क्रिकेट 2024 कोणत्या टीमने जिंकला आहे? तर भारताने जिंकला आहे आणि शेष भारतला हरवला आहे. पुढचा प्रश्न आहे, सुदीरमन बॅडमिंटन ट्रॉफी 2025 कोणी जिंकली? तर चीनने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, ICC champion trophy 2025 कोणी जिंकली आहे? तर champion trophy भारताने जिंकली. पुढचा प्रश्न आहे, 78वी संतोष ट्रॉफी फुटबॉल 2024-25 कोणी जिंकली? तर पश्चिम बंगालने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला हॉकी लीग स्पर्धा कोणी जिंकली? तर ही स्पर्धा जिंकली आहे ओडिसा वॉरियर्सने. पुढचा प्रश्न आहे, जापानी ग्रँड प्रिक्स 2025 कोणी जिंकली आहे? तर मॅक्स वेरस्टेपनने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, कबड्डी वर्ल्ड कप 2025 पुरुष कोणत्या देशाने जिंकला आहे? तर भारताने जिंकला आहे. पुढचा प्रश्न आहे, कबड्डी वर्ल्ड कप 2025 महिला कोणत्या देशाने जिंकला आहे? तर हा पण भारताने जिंकला आहे. पुढचा प्रश्न आहे, एशिया महिला कबड्डी चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? तर ही पण भारताने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग WPL 2025 कोणत्या टीमने जिंकले आहे? तर हे जिंकले आहे मुंबई इंडियन्सने. पुढचा प्रश्न आहे, मियामी ओपन महिला एकल 2025 विजेता कोण ठरली आहे? तर आर्यना सबलेंका, बेलारूस. पुढचा प्रश्न आहे, मियामी ओपन पुरुष एकल 2025 विजेता कोण ठरला आहे? जेकब मेन्सिक, चेक गणराज्य.
पुढचा प्रश्न आहे, इंडिया ओपन स्क्वॅश 2025 पुरुष कोणी जिंकली आहे? तर करीन एल टर्कीने जिंकली आहे. पुढचा प्रश्न आहे, इंडिया ओपन स्क्वॅश 2025 स्पर्धा महिला कोणी जिंकली आहे? तर ही जिंकली आहे अनाहत सिंग, भारत. 38व्या राष्ट्रीय खेळ स्पर्धेत सर्वाधिक पुरस्कार कोणी जिंकले? तर सर्व्हिसेस कंट्रोल बोर्डने जिंकले आहेत. महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर आहे आणि हरियाणा आहे तिसऱ्या नंबरवर. आणि 38व्या राष्ट्रीय खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं उत्तराखंड येथे. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025मध्ये प्रथम क्रमांकावर कोण आहे? तर हरियाणा प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2025 किती खेळाडूंना देण्यात आला? तर 4 खेळाडूंना देण्यात आला. यामध्ये आहे मनु भाकर, डी गुकेश, हरमनप्रीत सिंह आणि प्रवीण कुमार. पुढचा प्रश्न आहे, टाटा स्टील मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली? तर टाटा स्टील जिंकली आहे आर प्रज्ञानंदने. पुढचा प्रश्न आहे, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी क्रिकेट 2024-25 कोणत्या टीमने जिंकली आहे? तर मुंबईने जिंकली आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी. तर हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न खेळ पुरस्कारावरचे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.